मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईशा खूप उद्धटासारखी यशबरोबर बोलत असते की आम्हाला आमचा हक्क हवा आहे, मग आता हक्क मागणारी तू कोण आहेस, नशिबाने तुला हे सगळं काही मिळालंय असं अनिश आता स्पष्टपणे आणि रागातच ईशाला सुनावतो. त्यानंतर तो पुन्हा म्हणतो की कसं आहे ना, तू या घरासाठी काय केलंस ग, घरासाठी तरी सोड, तू तुझ्या आईवडिलांसाठी काय केलं ना हे अगोदर सांग आणि मगच या घरावर हक्क दाखव. आणि तुझ्या आईचा जगासमोर तू किती मोठा अपमान केला आहेस ना ते जरा आठव, म्हणजे तुझीच तुला लाज वाटेल. तेव्हा ईशा म्हणते, एक मिनिट, तू अजिबात मध्ये बोलू नकोस, हा आमचा इंटरनल मॅटर आहे, तू मध्ये बोलण्याचा काहीही अधिकार नाही आहे. मग आता अनिश हा स्पष्टपणे सांगतो, अजूनही आपला डिवोर्स झालेला नाही आहे, त्यामुळे कायद्याने अजूनही तू माझी बायको आहेस आणि तू जिथे जिथे चुकणार ना तिथे तिथे मी तुला सांगणारच आहे. तेव्हा ईशा म्हणते की मला शहाणपणा शिकवण्यापेक्षा मला ॲल्युमनी कशी देणार आहे, हे तू डोक्याचा वापर कर, आमच्या भानगडीत पडू नकोस नाहीतर महागात पडेल, अशी ती डायरेक्ट धमकीच आता अनिशला देऊ लागते. अनिश म्हणतो, मी पडणार, तू काय करणार आहेस बोल पटकन. तेव्हा नितीन म्हणतो, अनिश जरा शांत राहा बाळा, आपण इथे आप्पा आणि Arundhati साठी आलो आहोत ना, मग नको उगीच स्वतःला त्रास करून घेऊ. मग आता नितीन अंकल तुम्ही पहा ना ही कशी बोलतीये, किती ॲरोगंट आहे असं म्हणून अनिश ईशाबद्दल तक्रार करू लागतो. तेव्हा ईशा म्हणते, गप्प बसा अनिश, अरे तुला काय गरज आहे आमच्यामध्ये बोलायची. तेव्हा नितीन हा त्या दोघांची भांडणं सोडवत अनिशलाच आता तेथून घेऊन जातो. त्यावेळी जाता जाता अनिश यशला म्हणतो, आम्ही सर्वजण तुझ्या बरोबर आहोत, अजिबात तू कसली काळजी करू नकोस, उद्या आपण भेटूया. तेव्हा यश सावकाश जा असं अनिशला म्हणतो. अनिश आणि नितीन तेथून जातात. ईशा ही आता यशला म्हणते, तुला आजी आपण बरोबर राहायचं असेल तर तू जरूर राहा, परंतु आम्हाला अजिबात फोर्स करू नकोस असं म्हणून त्याला स्पष्टपणे तिचा निर्णय सांगते आणि रागातच लगेच तेथून निघून जाते. तेव्हा यशला खूप वाईट वाटतं की सगळेजण हे घर विकण्याच्या मागे का लागलेत मला कळतच नाही आहे आणि या जागी टॉवर उभारून असं कोणतं हे उद्दिष्ट साध्य करणार आहेत. तेव्हा यशला आता त्या घरात घालवलेले सर्व प्रसंग आठवू लागतात की कशा प्रकारे आम्ही प्रत्येक क्षण आणि सुखाचे दिवस या घरात घालवले आहेत. यश हा त्या घराबद्दल खूप इमोशनल असतो आणि त्याला अजूनच पुढचे पुढचे प्रसंग आठवू लागतात की सणासुदीच्या दिवसामध्ये आम्ही किती मजा करायचो, दिवाळी असो, गुढीपाडवा असो, रंगपंचमी असो किंवा आमच्या तिघांचीही लग्न याच घरात झाली आहे, हे सगळं काही त्याला आठवतं. तेव्हा तो आता हात जोडतो आणि म्हणतो, बाप्पा तुम्ही या घरात आला आहात ना, आता तुम्हीच या घराची काळजी घ्या असं म्हणून तो खूपच इमोशनल होतो. इकडे आता Anirudha हा संजनाला विचारतो, अगं तू हे कसं जमवून आणलंस ना संजना, मला कळतच नाही आहे. अगं आप्पांना ती किती बोलली मला कळालंच नाही, तू तिचं माइंड पूर्णपणे चेंज केलंच कसं. अगं तुला माहिती आहे का, विशाखाला मी पहिल्यांदाच पाहिलं एवढं आप्पांना बोलताना.
कसं कसं जमतं गं तुला हे? तेव्हा ती म्हणते की अरे Anirudha, तुला माहीत आहे का, मला बरोबर पुढच्या माणसाची दुखरी नस पकडता येते. आता कसं मी तिचं फोनवरचं केदारबरोबरचं बोलणं सगळं ऐकलं होतं. तेच केदारच्या आईचं ऑपरेशन करायचं आहे, त्यामुळे त्यांना आहे पैशाची गरज. आणि केदार म्हणत होता तुझी आई असती तर तू लगेच पैशांची सोय केली असती, परंतु आता ही माझी आई आहे ना, म्हणून तू असं वागतीये. तेव्हा विशाखा त्याला समजावत होती की असं नाही अरे केदार, तू जरा समजून घे, मी लोनची प्रोसेस करत आहे, फक्त थोडा वेळ लागेल. तुझी आई आणि माझी आई यामध्ये मी कधीही फरक केलेला नाही आहे, पण तू असं वागू नकोस. Anirudha ला ती आता हे सगळं काही सांगत असते. आणि मग मी तिच्या मनात कशाप्रकारे हे सगळं भरवलं की इथे टॉवर उभा राहिला तर सर्वांचाच प्रश्न सुटेल, पैशांचा सुद्धा आणि राहण्याचा सुद्धा, प्रत्येकाला आपापली प्रायव्हसीसुद्धा मिळेल आणि पुढच्या 4 वर्षाचा विचार करता या जागेची किंमतसुद्धा किती होईल, अगदी करोडोमध्ये फ्लॅट विकले जातील, तुला विकायचं असेल तर तू विकू शकतेस, असं सगळं काही मी तिच्या मनात भरवलं. आता असं म्हणून ती सगळा काही केलेला जो प्लॅन असतो तो Anirudha ला सांगते. पुढे आता Anirudha ला पण जरा वाईट वाटत असतं. मग आता तो म्हणतो हे झालं विशाखाचं, पण आता काय करायचं पुढे? तेव्हा संजना म्हणू लागते की तू काय कर, आता अविनाशची NOC घे, बाकी सगळं काही बिल्डर पाहून घेईल. आप्पांची कशाप्रकारे सही घ्यायची हे बिल्डरच्या हातात आहे. हे घर बरोबर कोणाच्या तरी आपल्या नावावर होईल. मग आपण काय करू, सगळी काही सेटिंग बिल्डर लावणार आहे. जेव्हा आप्पांना ही गोष्ट समजेल ना तेव्हाही त्यांना धक्का बसेल. तेव्हा Anirudha म्हणतो चल आपल्याला विसर्जनसुद्धा करायचंय आणि कसं आहे ना आप्पांना पण थोडं वाईटच वाटतं याबद्दल. मग आता संजना म्हणते हे ह्या घरातलं शेवटचं विसर्जन असणार आहे, कारण पुढच्या वर्षी आपण आपल्या पेंट हाऊसमध्ये असूयात आणि आप्पांच्या हातानेच पूजा करून घेऊयात, म्हणजे कसं वाटेल सांग बरं Anirudha. अरे तुलाही असं वाटत नाही का तुझ्या मुलांनीसुद्धा अशा मोठ्या अलिशान फ्लॅटमध्ये राहावं, त्यांचीही लाईफस्टाईल चेंज व्हावी. तेव्हा Anirudha म्हणतो माझं सर्व आयुष्य या घरात गेले, मलाच एवढं वाईट वाटतंय ना संजना की तुला काय सांगू अगं, खरंच हे घर सोडताना माझा पाय नाही निघणार. मग आप्पांना कसं वाटत असेल, आप्पांची आता किती वर्ष या घरात आहेत तुला तर माहीतच आहे ना. संजना पुन्हा त्याला म्हणते अरे जेव्हा तू तुझ्या नवीन घरात जाशील ना हक्काच्या, तेव्हा तुलाही छान वाटेल, असं म्हणून ती बरोबर Anirudha ला गुंडाळते. इकडे आप्पा हे एकदम शांतपणे बसलेले असतात. त्याचवेळी आता Kanchan येते आणि म्हणते तुम्हाला काय झालंय, तुम्ही एवढे शांत शांत का? मग आता आप्पा म्हणतात आपल्या आयुष्यात असा दिवस येईल ना असं कधी वाटलंच नव्हतं. आपली मुलं हे काय करून बसली तू बघ आता. त्यावेळी आता Kanchan म्हणते मुलांना वाढवताना मुलांचं करताना आपण कधी व्यवहार ठेवला नव्हता, कारण त्यांचं पुढचं आयुष्य अगदी सुखकर जावं असंच आपल्याला वाटत होतं, परंतु ते जसे वागतायत ना आपल्याबरोबर, आपण सुद्धा त्यांच्याबरोबर तसंच वागलं पाहिजे.
तेव्हा आपण सुद्धा त्यांच्याबरोबर व्यवहाराने वागायचं म्हणजे असं आप्पा विचारतात. तेव्हा Kanchan म्हणते की त्यांना जसं वागायचं असेल ना तसं वागू द्यात, आपण दोघेही ना त्यांना पुरून उरू असं म्हणून आता Kanchan बरोबर प्लॅन करते. कारण हे घर तुमच्या वडिलांचं आहे, त्याचं काय करायचं ना यावर फक्त तुमचा हक्क आहे आणि तुम्हीच तो निर्णय घेणार. अहो जोपर्यंत तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम आहात ना तोपर्यंत मी तुमच्या पाठीशी आहे. काय कोर्ट कचऱ्या करायच्या आहेत ना त्यांना करू देत, मी सुद्धा बघते कोण कशा कोर्ट कचऱ्या करतंय ते. तेव्हा आप्पा आता Kanchan कडे पाहतच राहतात आणि तिचा हात हातात घेत म्हणतात, Kanchan अगं तू माझ्या बरोबर आहेस ना म्हणून मला किती बरं वाटतंय तुला कसं सांगू. अगं मला वाटलं होतं Anirudha ला हे घर विकायचं आहे म्हटल्यावर तुलाही ते विकायचं असेल. त्यावेळी Kanchan म्हणते, Anirudha वर माझं खूप प्रेम आहे हो, त्यांनी सगळ्यांचा विचार करून हा निर्णय घेतला असेल हे सुद्धा मी मान्य करते, पण तुमची इच्छा आहे ना हे घर कधीही सोडून जायचं नाही, मी सुद्धा तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अहो या वयात तर मी तुमची साथ कधीही सोडू शकत नाही, मी नेहमी तुमच्याच बरोबर असणार आहे असा आता Kanchan आप्पांना शब्द देते. त्यानंतर गणपती बाप्पाची आरती होते. तेव्हा आता आरोही ही खूप इमोशनल होते आणि म्हणते की बाप्पा आता घरातून जाणार तर किती वाईट वाटतंय ना, असं कधी वाटतच नाही की बाप्पा घरातून जावेत म्हणून रोज इथे असावे, किती पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. मग आता Arundhati म्हणते, हो ना, आपलं एखादं जवळचं माणूस खूप दूर गेलंय असं नेहमी वाटत असतं. त्यावेळी आता अनघा म्हणते, पण विशाखा आत्यासुद्धा याच घरात वाढल्या आहेत ना, त्या अशा सणासुदीच्या दिवसात काल असं का बोलले असतील, मलाही प्रश्न पडला आहे. त्यावेळी आता Arundhati म्हणते की मला माहीत आहे ना कुणामुळे त्या बोलल्या असतील आणि आप्पांना त्यांचं हे बोलणं खूप मनाला लागलं आहे असं म्हणून आता Arundhati ही खूप नाराज होते. तेव्हा आता Arundhati पुढे म्हणू लागते की आई आप्पांना हे धक्के खरोखर सहन होत नाहीये. आरोही म्हणते, कसं आहे ना आई, अहो अनिश आणि त्याचबरोबर नितीन अंकल हे दोघेही आले होते कशासाठी तर बाप्पासाठी, परंतु हे काय घडून बसलं कळतच नाही असं म्हणून आता Arundhati कडे पाहते तर Arundhati च्या डोळ्यातून आता पाणी येत असतं. काही वेळानंतर आता आरती संपन्न होते. आरती संपन्न झाल्यानंतर गणपती बाप्पा मोरया असं म्हणून बाप्पाला सर्वजण निरोप देतात, म्हणजे बाप्पाचं विसर्जन करतात. आता विसर्जन केल्यानंतर सर्वजण घरात येतात, कारण सर्वजण खूप इमोशनल झालेले असतात. बाप्पाला निरोप देणं हे सर्वांसाठी खूप अवघड गेलेलं असतं. त्याचवेळी आता तेथे भोसले बिल्डर येतो आणि तो म्हणतो, नमस्कार विनायकराव देशमुख असं म्हणून तो आप्पांना एकेरी नावाने आवाज देतो. त्यावेळी आता आप्पा त्याच्याकडे पाहत राहतात. घरातील सर्वजण आता रागातच त्याच्याकडे पाहत असतात. तो मी राजेश भोसले आहे, मी बिल्डर आहे असं म्हणून सर्वांना आता धक्काच देतो.
त्यावेळी आता सर्वजण त्याच्याकडे आता पाहू लागतात. आता Kanchan म्हणते, तुम्ही इथे का आला आहात? कारण आम्हाला आमचा समृद्धी बंगला कुणालाही द्यायचा नाहीये. तेव्हा तो म्हणतो, मी तेच सांगायला इथे आलो आहे, कारण तुमचा हा जो समृद्धी बंगला आहे तुम्ही स्वतःचा म्हणवताय ना, तो आता तुमचा राहिलेला नाहीये, तुम्ही ही सगळी प्रॉपर्टी मला विकली आहे असं म्हणून आता तो सगळ्यांकडे पाहतो. तर घरातील सर्वांना प्रचंड धक्का बसतो. हे कसं शक्य आहे असं सर्वजण एकमेकांकडे पाहत आता एकमेकांना इशारे करतात. तेव्हा आप्पा आता धक्क्यानेच म्हणतात, मी तुम्हाला ही प्रॉपर्टी का विकेन, कारण मला ही प्रॉपर्टी कुणाला विकायचीच नाहीये. Kanchan म्हणते, काही पण बडबडायचं नाही, अगोदर इथून निघायचं. आता पुढे राजेश म्हणतो की अहो एवढा राग बरा नव्हे आजीबाई, कारण तुमचा बीपी वगैरे वाढला तर केवढ्यात पडायचं मग. त्यावेळी आता ए धमकी कुणाला देतोस रे असं यश आता रागातच म्हणतो. तेव्हा आता तो राजेश म्हणतो की माझ्याच घरात राहून माझ्यावर अजिबात आवाज चढवायचा नाहीये. यश म्हणतो, हे घर तुझं नाहीये, शहाणपणा करू नकोस. तेव्हा तुमचा कुणाचाच माझ्यावर विश्वास नाहीये का असं म्हणून तो आता लगेच प्रॉपर्टीचे पेपर देखील दाखवतो. तेव्हा आप्पा ते आता पेपर पाहतात आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. मग आता Arundhati म्हणते, पाहूयात आप्पा. मग आता आप्पा ते पेपर लगेच Arundhati कडे देतात. तेव्हा आता तो राजेश म्हणत असतो की वाचा वाचा, तुम्हाला तर सगळ्यातलं ज्ञान आहे असं मी ऐकलंच आहे. तेव्हा Arundhati आता खूपच रागात त्याच्याकडे पाहते, तर संजना Anirudha मात्र हसत असतात. तेव्हा आता Arundhati खूपच रागात राजेशकडे पाहत असते, तिला काहीही सुचत नसतं. तर तो बिल्डर आता तेथून निघून जातो. काही वेळानंतर आप्पा आता आरोहीला विचारतात, काय गं Kanchan बरी आहे ना आता? मग आता तो बिल्डर अचानक इथे आला आणि आजींची तब्येत जरा बिघडलीच असं म्हणून आता ती त्याबद्दल सांगते. तेव्हा आता त्या झोपल्या आहेत असंही आरोही म्हणते. मग आता आप्पा म्हणतात, मला वाटलंच होतं, वरवर ती कितीही बरी असल्याचं दाखवत असेल ना तरीही तिला आतून बरं वाटत नाहीये. त्यानंतर Arundhati आता रागातच Anirudha कडे जात त्याला विचारते, हे काय आहे Anirudha? मग आता तो म्हणतो, हे तू वाचलंस ना Arundhati? तेव्हा आता यश म्हणतो, तुम्ही हे घर बिल्डरला विकलंय ना, हे यामध्ये स्पष्टपणे लिहिलंय. तेव्हा संजना म्हणते, काय चुकीचं आहे मग, हे घर खरंच बिल्डरला विकलंच आहे. तेव्हा संजना म्हणते, आम्ही छान असा निर्णय घेऊन हे घर विकलं आहे, तेव्हा तुम्ही एकट्याने हा निर्णय कधीच घेऊ शकत नाही असं रागातच आता आरोही म्हणत असते. त्यावेळी आता संजना म्हणते, बरोबर आहे तुझं, आम्ही एकट्यांनी खरं तर हा निर्णय घेतलाच नाही, यश सोडून ना आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतलाय. आता असं म्हटल्याबरोबरच सर्वांना राग येतो. पुढे आता संजना म्हणते की तुम्ही नीट चेक करा, कारण यावर आप्पांच्या सुद्धा सह्या आहेत.
तेव्हा आता गेल्या वेळी तोंडावर पडून देखील तुम्ही आता असं कसं करू शकताय असं यश विचारतो. मग आता Arundhati देखील त्यांना झापते आणि म्हणते की मागच्या वेळी मी तुम्हाला सोडून दिलं होतं, परंतु आत्ता नाही. मी मागेच तुम्हाला सांगितलं होतं की आई आप्पांच्या अजिबात वाटेला जाऊ नका म्हणून, तरीही तुम्ही ऐकतच नाहीये. त्यावेळी आता संजना म्हणते तोंड बंद ठेवू, किती वेळा आम्हाला ऐकून दाखवशील. तेव्हा आता Arundhati विचारते आप्पांच्या सह्या तुम्ही कशा घेतल्या, खोटेपणा करून ना? मग आता Anirudha हा आप्पांकडे जातो आणि आप्पांना म्हणतो हे पहा पेपर, तुम्हीच ह्या सह्या दिल्या होत्या बरोबर ना? त्यावेळी आता आप्पांना जबर धक्काच बसतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arundhati विचारते तुम्ही सह्याच कशा दिल्या आप्पा? आप्पा म्हणतात यांनी मला सांगितलं होतं की इन्शुरन्स क्लेम करायचा आहे म्हणून सह्या ह्या घेतल्या आहेत. तेव्हा Arundhati इमोशनल होत आप्पांना म्हणते तुम्हाला कुणीही या घरातून बाहेर काढू शकत नाही आप्पा. मग आता Anirudha म्हणतो आप्पांना कुणीही घराबाहेर काढत नाहीये, त्यांचा त्यांना शेअर नक्कीच मिळेल. त्यावेळी आता हे आप्पांचं घर आहे आणि तुम्ही आप्पांच्या घरात राहताय, तुम्ही कोण उपकार करणार आहे त्यांच्यावर असं म्हणून Arundhati त्याला जा विचारते. तेव्हा आप्पा आता पूर्णपणे हतबल होतात आणि म्हणतात एकच तुला विनंती आहे की Kanchan ला यातलं काहीच कळू देऊ नको, कारण तिला हा धक्का सहन होणारा नाहीये असं म्हणून ते आता त्याच्याकडे रागात पाहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.